सर्वांना रामकृष्ण हरी नमस्कार. मित्रांनो, आजचा विषय प्रेरणादायी तरी नक्कीच असेल, परंतु त्याचबरोबर आयुष्यामध्ये झालेले बदल आणि त्या बदलांना आपण कसं आपल्या आयुष्यामध्ये बदल होत असताना सामावून घेत गेलो त्याविषयीच नक्क नक्की आपण आज बोलणार आहोत. मित्रांनो, आयुष्य आत्ताचं आणि जुन्या लोकांचं म्हणजेच काय, दोन पिढ्यांमधील अंतर या बदलांवरती नक्कीच आपण आज बोलणार आहोत. मित्रांनो, आपले आजोबा पंजोबा, नवे नवे तर खापर पंजोबा देखील तुम्ही पाहिले असतीलच, कदाचित कुणी पाहिलं नसेल, परंतु ती जी लोकं होती ती कशी राहायची आणि आपल्यामध्ये त्याच्यानंतर अगदी एक चार ते पाच दशकाच्या नंतर झालेला बदल नक्कीच चांगला म्हणावं की वाईट म्हणावं याविषयी आपल्याला शंका नक्कीच आहे. मित्रांनो, चांगला बदल या दृष्टीने आपण म्हणूया की टेक्नॉलॉजीमध्ये झालेले बदल आणि आपल्या दळणवळणाच्या याच्यामध्ये आलेली सहजता किंवा आपल्या टेक्नॉलॉजीमध्ये झालेल्या बदलामुळं जवळ येत गेलेल्या गोष्टी यामुळे आपलं आयुष्य नक्कीच सुखकर झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, नक्कीच या बदलामुळे माणसं जवळ येत गेली, परंतु विचार आणि पुस्तकी ज्ञान यापासून नक्कीच ते दुरावत गेली, यात तिला मात्र शंका नाही. उदाहरण नक्कीच देईल मी मित्रांनो. बदल असा झाला की अगदी चाळीस वर्षापूर्वी पाहायचं ठरलं तर लग्न कोणत्या पद्धतीने व्हायची आणि आत्ताची जी पिढी आहे त्यांची लग्न कोणत्या पद्धतीने होतात. अगदी आपण चाळीस वर्षापूर्वीचे जर पाहायचं म्हटलं, चाळीस ते पन्नास वर्षापूर्वी अगदी तीन तीन दिवससुद्धा लग्न चालायची, जुन्या पद्धतीनं लग्न व्हायची. अगदी नवरदेवाला धोतर जोडी आणि नवरीला नऊवारी साडी या पद्धतीनं ते लग्न व्हायची. समाज गरीब का असेना, परंतु तो लग्न आनंद सोहळा अगदी उत्साहात पार पाडायचा. सगळे नातेवाईक सगळे सोयरे त्या लग्नाला यायचे आणि तीन तीन दिवस त्या नवऱ्याच्या किंवा नवरीच्या घरी राहून तो लग्न सोहळा अगदी मजेत, आनंदात आणि गप्पा गोष्टीत पार पाडायचे. लग्न आता अगदी मधल्या वीस दशकांमध्ये जर पाहायचं म्हटलं तर एका दिवसाचं लग्नसुद्धा आता केलं जातं. म्हणजेच काय, तर तो बदल होत गेला आणि त्याला आपण नक्कीच बदलाला आपण आपल्यामध्ये सामावून घेतलं आणि त्या बदलाप्रमाणे आपण वागत राहिलो. एक दिवसात लग्न म्हणजे काय की सकाळी टिळा हळदी साखरपुडा या सगळ्या गोष्टी अगदी अकरा बाराच्या आत उरकून दुपारी आहेर वगैरे उरकून चार वाजता ते पाच वाजता एक शुभ मुहूर्तावरती लग्न नक्कीच करायला लागले आणि एका दिवसाचं लग्न हे सुखकारक झालं. परंतु आत्ता जर पाहायचं म्हटलं तर अगदी घरोघरी लग्न होण्या होणारी जी होती ती आता हॉलमध्ये व्हायला लागली. बकेट हॉल, ओपन गार्डन या ठिकाणी व्हायला लागली. संगीत, नृत्य, संगीत या गोष्टीसुद्धा अगदी आता सिनेमाप्रमाणे आपल्या या लग्न सोहळ्यामध्ये यायला लागल्या. रात्री रात्र रात्र लोक नाचायला लागली. दुसऱ्या दिवशी लग्न झाल्यावर पुन्हा वरातसुद्धा डीजेच्या तालावरती नाचायला लागली. अगदी पूर्वीचं पाहायचं म्हटलं तर लग्न सोहळ्यामध्ये गोडाधोडाचं असं सर्व असायचं, परंतु आता त्यामध्ये चिकन आलं, मटण आलं, दारू आली, अगदी अशा प्रकारच्या सुद्धा गोष्टी या लग्नामध्ये यायला लागल्या. हा बदल चांगला की वाईट आता ते तुम्हीच ठरवा. उदाहरण द्यायचं म्हटलं तर याच्यामुळे, या बदलामुळे अनेकांना व्यवसायसुद्धा मिळाले, अनेकांना उत्पन्नाचं साधन मिळालं. पूर्वी अगदी जेवणसुद्धा अगदी भावकीतल्या बायका येऊन लग्न सोहळ्याचं जे जेवण आहे त्या करायच्या. पुऱ्या लाटणं, बेसन हटणं वगैरे वगैरे, लापशी बनवणं किंवा डाळभात बनवणं या सर्व गोष्टी भावकीतले लोक अगदी रात्र रात्र जागून दुसऱ्या दिवशी आपल्या भावकीतल्या मुलाचं लग्न आहे, तो सोहळा आहे, तो पार पाडण्यासाठी आणि आप्तेष्टांना जेवण बनवण्यासाठी रात्र रात्र जागून ते जेवणाची सोय करायची. त्यावेळेस घरचं सर्व असायचं. परंतु आता ह्याच ज्या गोष्टी आहेत त्या आपण डायरेक्ट इव्हेंट मॅनेजमेंटला द्यायला लागलो. अगदी जेवणापासून तर तुमच्या मेकअपपर्यंत सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण इव्हेंट मॅनेजमेंटवाल्याकडे देतो. एवढे पैसे घे आणि बाबा हे सगळं कर. त्याच्यातल्या सगळ्या विधीसुद्धा इव्हेंट मॅनेजमेंटवाले करतात. त्याच्यामध्ये अनेक जणांना उत्पन्नाचं साधनसुद्धा निर्माण झालं. अगदी नवरीकडच्या लोकांना अगदी मेकअपचा सेटपासून तर अगदी दहा दहा मेकअपच्या ज्या मुली असतात त्या मेकअप करायला बोलवल्या जातात. सर्वांचे मेकअप अगदी मुलीच्या आईपासून तर मुलीपर्यंत मेकअप करणे, याच्यामुळे काय झालं की व्यवसाय मिळत गेले, लोकांना उत्पन्नाची साधनं मिळत गेली. अगदी पूर्वीचं जर पाहायचं म्हटलं तर नॅचरल ब्युटी जी गोष्ट होती की अगदी सुंदरता ही सहज होती. तर जुन्या ज्या बायका आहेत तर त्यांच्या तोंडून आपण ऐकलंच असेल की मी शिककाही लावली, अगदी गोल गोल पिंक कलरच्या छोट्या डब्यामध्ये जी असणारी पावडर आहे ती लावली, इथपर्यंत ते फक्त होतं. परंतु आता अगदी मॅचिंग, अगदी ह्या साडीवरती ह्या बांगड्या मॅचिंग पाहिजेत, हे दागिने मॅचिंग पाहिजेत, या सगळ्या गोष्टी आता या याच्यामध्ये म्हणजेच काय अगदी इव्हेंट मॅनेजमेंटपासून तर कॉस्मेटिकपर्यंत सगळ्यांना व्यवसाय उत्पन्न होत गेले आणि जो झालेला बदल आहे तो सर्वजण ॲक्सेप्ट करत गेले. परंतु हा बदल चांगला की वाईट याबद्दल आपण नक्कीच विचार करू शकतो. यामुळे काय झालं की अगदी खर्च वाढत गेला आणि त्या खर्चामुळे अगदी नवरीचा बाप, मुलीचा बाप हा कर्जबाजारी होत गेला असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. कारण हे शोक पूर्ण करण्याकरता आणि समाजात आपलं नाव कमी होऊ नये, आपली प्रतिष्ठा कमी होऊ नये, कुणी आपल्याला गरीब समजू नये, यासाठी मित्रांनो हा अट्टहास केला जातोय की काय हे सुद्धा आपण त्यामागचा विचार आपण करू शकतो. तर मित्रांनो चांगला बदल सुद्धा यातून आहे आणि यामागे जर पाहायचं म्हटलं तर नक्कीच खर्च सुद्धा वाढलेला आहे. अगदी घरातलं फ्रीज सुद्धा आपलं दोन वर्षानंतर आउटडेटेड होतं आणि शेजारच्याने फ्रीज घेतला म्हणून आपल्याही घरातली बायको म्हणते, बाई बायका बोलतात की आता सुद्धा हे आउटडेटेड झाले, नवीन नवीन फ्रीज आपल्याला घ्यायचे किंवा नवीन मिक्सर आपल्याला घ्यायचे, नवीन कोणतं एखादं भांडं घ्यायचे. तर या गोष्टी आता अगदी ट्रेंड बनत गेले. ब्रँडेड कपडे, सहज गोष्ट जी आहे की मी ब्रँडेड कपडे घालतो, माणूस तोच अर्थ विचाराने जरी कपडे कशी असली तरी विचाराने माणूस मोठा हवा आहे, याकडे आता दुर्लक्ष होत गेले आणि जो ब्रँडेड घालील तो श्रीमंत माणूस असंच आता लोकांमध्ये तो ट्रेंड निर्माण झाला आहे. तर यात मी एक मित्रांनो एक नक्कीच उदाहरण देईल सुधा मूर्ती यांचं, की त्यांनी खूप शॉपिंगची त्यांना हौस होती, परंतु शॉपिंगची हौस एवढी त्यांची वाढत गेली की एक दिवस मनात आलं की मी आता मला मला जे काही आवडते ते मी आता इथून पुढे करणार नाही, फक्त माझ्या ज्या गरजा आहेत त्या गरजांपुरतंच मी शॉपिंग करेल किंवा. आणि त्यांनी वाराणसीला जाऊन तो पण पण केला, वचन दिलं की मी इथून पुढे शॉपिंग करणार नाही. त्यानंतर वीस वर्ष सुधा मूर्ती यांनी अगदी एक साडीसुद्धा घेतली नाही. म्हणजे काय की एखादं जर गोष्ट आपल्याला करायची ठरली तरी ती होऊ शकते. आजही सुधा मूर्ती यांच्या चेहऱ्यावरचं जर चे तेज पाहायचं म्हटलं तर अगदी तेजस्वीपणा त्या चेहऱ्यावरती आहे. याचाच अर्थ काय का विचारांवरती सगळं डिपेंड असतं, ना की तुमच्या ब्रँडेड कोणत्या गोष्टीवरती. तुमच्या गरजा आहेत त्या तुम्हाला पूर्ण क करणं गरजेचं आहे, परंतु अनावश्यक खर्च तुम्ही नक्कीच टाळू शकता. मित्रांनो अजून एक उदाहरण मी देईल नक्कीच स्वामी विवेकानंदांचं. त्यांचा पेहराव अगदी साधा होता, परंतु विचार आजही आजही प्रत्येकाच्या मनात नक्कीच घर करून जातात ते स्वामी विवेकानंदांचे विचार. प्रे पेहराव जरी साधा असला तरी विचार खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दोन चार मोलाच्या गोष्टी मी नक्कीच सांगितल्या असतील. विचार करा मित्रांनो की तुमचे विचार खूप महत्त्वाचे आहेत, ना की तुमचं राहणीमान किंवा तुमच्या मध्ये जी पाहिजे ती विचारांची श्रीमंती हवी आहे.
समाज बदलला आहे, त्याच्याबरोबर बदलणं नक्कीच काळाची गरज आहे. परंतु आपल्यावरती डिपेंड आहे की आपण कोणता बदल कितीपर्यंत आपल्या याच्यामध्ये ॲक्सेप्ट करायचा, ना की लोकांसारखं वागून आपण चार चार गाड्या आपल्या गरजेच्या नसल्या तरी आपण त्या दरवाजापुढे लावायच्या. हा विचार नक्कीच प्रत्येकाने केला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला तो नक्कीच कमेंट करून सांगा आणि पाहत राहा पुढचा आपला व्हिडिओ. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चांगलं असेल ते नक्कीच तुम्ही ॲक्सेप्ट करा आणि जे तुम्हाला पटलं नाही ते माझं माझा देऊन टाका. मित्रांनो, काही नाराजी नाही. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.